श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण छत्तीस size priences कट ब्लाऊजचं कटिंग कपड्यावरती क करणार आहोत। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। आता इथे बघा, पूर्ण उंची तेरा अधिक एक मी चौदा इंच घेतलेली आहे। तशा पद्धतीप्रमाणे एक रेष आखून घेतली। आपण आता तिथे शोल्डरचं माप टाकायचं आहे। शोल्डर मी इथे साडेपाच इंच घेतलेली आहे। तुम्हाला जर का जास्त ती दहाच्या पुढे जर गळा हवा असेल, नऊ दहाच्या पुढे जर गळा हवा असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला जर का शोल्डर इथे कमी जास्तसुद्धा करता येते, सव्वा पाच इंचसुद्धा तुम्ही घेऊ शकता। मुंडाखोली पण मी साडेपाच इंचच घेतलेली आहे। आणि इथून पुढे बघा, आपण आता छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा। छ छाती आपली किती आहे, छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, त्याच्या पुढे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेणार। तर जर का तुम्हाला शिलाई मार्जिन जास्त हवा असेल तर तिथं तुम्ही दोन इंचसुद्धा घेऊ शकता। पुढूनसुद्धा मी चेक केलं, मुंडा खोलीचं माप टाकलेलं आहे का ते बरोबर, त्या पद्धतीप्रमाणे आपण ही रेष व्यवस्थित आखून घेतली। हे बघा, आता तिथून पुढे पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा दीड इंचावरून आणि पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आपल्याला हा एक इंचावरून। तर अशा पद्धतीप्रमाणे पाठीमागच्या मुंड्याचा आकार मी हा काढून घेतलेला आहे। बघा, आता तो तिथंपर्यंत न जोडता तसा खाली घ्यायचा, म्हणजे आपल्याला काखेत वगैरे चुन्या वगैरे येत नाहीत। कधीही पण लक्षात ठेवा, अशा पद्धतीप्रमाणे आपण कटिंग करायचं। आता कमरेकडचा साडेसात इंच आणि त्याच्या पुढे अडीच इंच घेतलेला आहे। एक इंच आपला पाठीमागचा टक्स देण्यासाठी, दोन्हीकडे टक्स दिल्यानंतर अर्धा अर्धा इंच आणि दीड इंच आपलं हे नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपलं शिलाई मार्जिन। आता पहिल्यांदा आपण कटिंग करूया करून घेऊया पाठीमागच्या भागाचं आणि त्याच्यानंतर आपण पाहूया की आपण जर का अंगावरून मुंडाखोली घेतली असेल तर किती, जर आपला काखेतला भाग आपण जर सर्कलपणाने मोजून घेतला असेल तर तो किती आहे आणि आपण टाकलेला मुंडाखोली आहे का बरोबर ते चेक करायचं. ते कशा पद्धतीप्रमाणे किंवा पाठीमागे नंतर घोळ वगैरे सुरकुत्या पडू नये त्याच्यासाठी आपण कटिंग करतानाच हे चेक करायचं. अशा पद्धतीप्रमाणे मी टेप ठेवला बघा, आपलं मार्जिन आपलं शिलाईमध्ये जातं. तिथून पुढे आपण अशा पद्धतीने वरती शोल्डरमध्ये अर्धा इंच आणि माझा हा पावणे आठ इंच आहे तो माझा करेक्ट आलेला आहे इथे. आता इथे मी गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. गळ्याची उंची मी साडेनऊ तयार आहे त्या पद्धतीप्रमाणे दहा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि खालून मी गळा रुंदी तीन इंच घेतलेली आहे. तुम्हाला जर आणखीन जास्त डीप हवा असेल तर तिथे तुम्ही साडेतीनसुद्धा खाली गळा रुंदी घेऊ शकता. पहिल्यांदा आपण मी गोलाकार दिला तर सिंपल त्या पद्धतीप्रमाणे गोलाकार देऊन घ्या. आता मटका हवा असेल तर मटका आकार अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही देऊ शकता. आता इथेच मी देणार नाही आहे, मी नंतर कॅनव्हास पेपरवरती हे आकार काढणार आहे. आता पाठीमागचे टक्स अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे बॅक साईडला जे आपण कमरेकडचे टक्स मारतो ते अशा पद्धतीप्रमाणे आपण टक्स देऊन घ्यायचे.
आता इथे बघा पुढे पाव इंच मार्जिन मी सोडलेलं आहे आणि खाली अर्धा इंच जास्त घेतलेला आहे आणि बॅक पार्ट मी काढून घेतला आणि आहे तसा मार्किंग करून व्यवस्थित जसं पाठीमागच्या ह्याचं मार्किंग केलं होतं त्या पद्धतीप्रमाणे मी थांबा, ही थोडी सरळ रेषा आलेली नाही, त्या पद्धतीप्रमाणे आपण ही सरळ रेषा काढून घेऊया। खाली फक्त मी बॅक पार्टच्या पुढच्या भागाचं कटिंग करताना फक्त अर्धा इंच खाली मी जास्त घेतलेला आहे आणि हुक I पट्टीकडून फक्त पाव इंच मार्जिन सोडलेला आहे। त्याच्या पुढे आपण गळ्याची रुंदी अडीच इंच घ्यायची आणि गळ्याची उंची सहा इंच घे तयार घ्यायची आहे आपल्याला, तयार करायची आहे तर साडेसहा इंचवरती मी मार्किंग केलेलं आहे। इथे तुम्ही कोणताही गळा बनवू शकता प्रिन्सेस कटवरती, चौकोनी बनवा, पंचकोनी बनवा, षटकोनी बनवा, अशा पद्धतीप्रमाणे किंवा पानाकाराचा बनवू शकता। आता पुढच्या मुंड्याचा आकार मी अशा पद्धतीप्रमाणे देऊन घेतला एक इंचावरून। आता त्याच्या पुढे बघा एक इंच आपण जास्तीचं घ्यायचं आहे आणि खाली कमरेकडच्या साईडला दीड पावणे दोन ते दोन इंच जास्त घ्यायचं आहे, कारण की आपण मधला टक्स कितीचा घेणार त्याच्यावर आपलं डिपेंड करू शकतो। म्हणून मी इथे दोन इंच घेतलेला आहे, कारण की मधला टक्स मी दोन इंचाचा घेणार आहे बघा। तर त्याच्या पुढे वरून बघा आपण उभा टक्स घ्यायचा, उभा टक्स आपण दहा इंचावरती घेतलेला आहे। छत्तीस छातीला दहा इंचावरती घ्यायचा, आडवा टक्स छत्तीस छातीचा दहावा भाग घ्यायचा, तीन पॉईंट सहा येतो, त्याच्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करायचं, पुढचं पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आणि बरोबर तीन पॉईंट सहा इंच घ्यायचा, तोच खाली तशा पद्धतीप्रमाणे टक्स घ्यायचा किंवा एक सूत खाली जरी कमी घेतला तरीसुद्धा चालेल, तीन पॉईंट पाच किंवा तीन पॉईंट चार खाली जरी घेतला तरीसुद्धा चालेल। आणि तो ती रेषा आपण खालीपर्यंत तशा पद्धती हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आडवा टक्स आपण तीन पॉईंट सहा इंच घेतलेला म्हणजे छातीचा दहावा भाग घेतलेला आहे। खाली तीच रेषा त्या पद्धतीप्रमाणे आखून घ्यायची। जर का तुम्हाला खाली तीन पॉईंट पाचपर्यंत घेतला तर तीन पॉईंट चारपर्यंत घेतला तरी चालेल। आता ती जो आपण टक्स घेतलेला आहे तिथून आपण हा मुंड्यापर्यंत आकार हा व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे। तिथून पुढे मी टक्स दोन इंचाचा घेतलेला आहे, त्याच्यावरती पण दोन इंच मार्किंग केलेलं आहे आणि जिथे दहा इंचावरती मार्किंग केलं होतं तो आकार अशा पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायचा। आता तोच त्याच पद्धतीप्रमाणे बत्तीस साईजसाठी तुम्ही साडेनऊ घ्या, चौतीस साईजसाठी पावणे दहा जरी घेतला तरीसुद्धा चालेल। आणि अशा पद्धतीप्रमाणे छत्तीस साईजसाठी तुम्ही दहा इंच घेतलेले. जर का तुमची उंची जास्त असेल, जर समजा इथे माझी तेरा इंच तयार आहे, तुमची चौदा इंच साडे चौदा इंच असेल तर साडे दहा इंचावरती तुम्ही हा उभा टक्स घ्या आणि आडवा टक्स तीन पॉईंट सहा इंचच घ्या. फक्त उंचीनुसार आपला उभा टक्स चेंज होतो, एवढाच फक्त बदल होतो. आता कंबरेकडच्या साईडने आपण पाठीमागचा बॅक साईड ठेवून घेतला आणि त्या पद्धतीप्रमाणे वरती करून आपण तिरकी टिप्पी ही मारून घेतलेली आहे. आता इथे बघा आपण जे टक्स पॉईंटवरती मार्किंग केलं होतं त्या पद्धतीप्रमाणे आपण हे सगळे पार्ट आपण कटिंग करून घेऊया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, त्याच्या पद्धतीप्रमाणे खूप छान पफसुद्धा आपला इथे येतो। तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे कटिंग करून पहा आणि स्टिचिंग पण करा, त्याच्यामुळे तुम्हाला हा खूप सुंदर असा पफ पुढे येतो। बघा बघा अशा पद्धतीप्रमाणे जिथे आपण उभा टक्स केला होता तिथे मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे त्याच्या पद्धतीप्रमाणे तिथे आपण जोडताना आपल्याला बरोबर तिथे तो पफ आपला आला पाहिजे। आता आपण बाहीचं कटिंग करणार आहोत। बाई बाहीसाठी बघा डबल चार फोल्डमध्ये मी घडी घातलेली आहे कपड्याची। अशा पद्धतीप्रमाणे तुमची बाहीची उंची जेवढी असेल त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे बाहीची घडी फक्त मी साडेनऊ इंच। आता इथे बघा बाहीचं कटिंग करताना बाहीची उंची जेवढी बाहीची उंची असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घ्या। इथे मला बाहीची उंची बघा साडेनऊ तयार पाहिजे तर एक इंच मी जास्त घेतलेला आहे। मुंडाखोलीचं मार्किंग केलं, मुंडाखोली मगाशी आपण मोजून घेतला होता पावणे आठ इंच म्हणजे पंधरा इंच पूर्ण आहे। त्या पद्धतीप्रमाणे त्याचा अर्धा भाग पावणे तीन इंच, वरून कॅप हाईट काढली, तिरकस स्टेप ठेवल्यानंतर कॅप हाईट बरोबर तीन इंच येते। त्या पद्धतीप्रमाणे छातीच्या घडीचे माप इथे बघा नऊ इंच होतं। आता इथे बघा वरती दोन इंचावरती मी मार्किंग केलं, तिथून असा आता काय करायचं, असा टेप ठेवायचा, असा टेप ठेवून झाला तर तिरकस रेषी आखून घ्यायची आहे। बघा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तिरकस रेषी आखून घ्यायचे आणि त्याच्यावरून आपण कॅप हाईट किती घेतला तीन इंच। आता बघा तिरका टेप ठेवून घ्यायचा आणि आपलं जे कॅ आपण जे मुंडाखोलीचं माप टाकलं होतं ते बरोबर चेक केलं मी। हे बघा आता वरून अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आकार देऊन घ्यायचा आहे आणि जिथे आपण तिथेपर्यंत टेप ठेवून घेतला आणि त्याच्यापुढे तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन घ्या आणि आतल्या मुंड्याचा आकार आपण अर्धा इंच आतून अशा पद्धतीप्रमाणे घ्यायचा आणि हा आपण बाहीचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा। खूप सोपी पद्धत आहे ही माझी बाही कटिंगची। बघा कुठेही कमी जास्त पडत नाही किंवा सुरकुत्या घोळ वगैरे येत नाही। आता ही बाही मी कटिंग करून घेणार आहे मैत्रिणींनो। बाही बाही कटिंगचा व्हिडिओ डिटेलमध्ये चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे अगोदर। बघा बाही मी कटिंग करून घेतली, फ्रंट पॅटवरती मार्किंग करून घेतलं। अशा पद्धतीप्रमाणे आपलं छत्तीस साईजचं priences कटचं कटिंग झालेलं आहे। आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो तुमचे मनापासून धन्यवाद।